तर नमस्कार, राम राम मंडळी. आजच्या व्हिडिओच्या सुरुवातीला मी तीन गोष्टी तुम्हाला सांगणार आणि या तीन गोष्टींमध्ये, या मुद्द्यांमध्ये जर मी चुकत असेल तर कमेंट सेक्शन तुमच्यासाठी ओपन आहे, तिथे जाऊन तुम्ही तुमचं मत नक्कीच मांडू शकता. तर सगळ्यात पहिली गोष्ट, zapuk zupuk या चित्रपटाच्या सुरुवातीला आपल्याला केदार शिंदे सरांचा एक व्हॉइस ओव्हर ऐकायला येतो आणि आपल्याला एक टेक्स्ट दिसतो, दोन वळी दिसतात. आता ती लाईन मला कम्प्लिटली आठवत नाहीये, पण त्या दोन वळींचा अर्थ काय होतं मी ते तुम्हाला सांगतो. कोणीही कलाकार बनू शकत नाही, पण जो खरा कलाकार असतो ते कुठल्याही गावातला असो, कुठूनही असो, तो आपल्यासमोर येतोच आणि आपल्या कलेचं प्रदर्शन करतोच. असं काहीतरी अर्थ त्या दोन वळींचं होतं. कारण सूरज चव्हाण हा ऍक्टर कसा बनेल, ह्याला घेऊन तुम्ही चित्रपट का बनवला, हा कोण आहे, ह्याला ऍक्टिंग येते का, या सगळ्या गोष्टींचं या दोन वळींमध्ये केदार शिंदे सरांनी उत्तर दिलंय. आता तुम्हाला मी दुसरी गोष्ट सांगतो. मी जिथे राहतो तिथे ninety nine percent of the time Marathi चित्रपटांचे शो हे रद्द होतात. केदार शिंदे सरांचा महाराष्ट्र शाहीर हा चित्रपट गेल्या वर्षी आलेला एक मे रोजी. मी हा चित्रपट थिएटरमध्ये बघायला गेलो आणि सलग दोन दिवस या चित्रपटाचे शो कॅन्सल झाले. त्यात अंकुश चौधरी होते. असेच माझे इथे बरेच मराठी चित्रपट दरवर्षी रिलीज होतात, पण त्या सगळ्यांचे शोज कॅन्सल होतात. पण zapuk zupuk या चित्रपटाचा शो कॅन्सल झाला नाही. यावरून कळतं की सूरज चव्हाणची ही एक ऑर्गॅनिक पॉवर आहे की तो प्रेक्षकांना थिएटरपर्यंत घेऊन येऊ शकतो. आणि जिथे माझ्याकडे शोज कॅन्सल होतात तिथे आज फिफ्टी पर्सेंट ऑक्युपन्सी होती. आणि यावरून कळतं की कदाचित सूरज चव्हाण हा मोठा सुपरस्टार किंवा ऍक्टर नसेल, पण त्याची बॉक्स ऑफिसवर पुल आहे, ऑडियन्स त्याला प्रेम करतात आणि म्हणूनच फिफ्टी पर्सेंट ऑक्युपन्सी पहिल्याच दिवशी जिथे शो कॅन्सल होतात तिथे लोक सूरज चव्हाणला बघायला येत आहे. जे लोक बोलत होते सूरज चव्हाणला ऍक्टिंग येत नाही, हा कोण छपरी, हा काय ऍक्टिंग करणार, सूरज चव्हाणनी या सगळ्या लोकांची बोलती बंद केली आहे. कारण सूरज चव्हाणनी जबरदस्त परफॉर्मन्स या चित्रपटात दिलाय आणि तो खुलून आलाय. आणि हे मी शंभर टक्के ठामपणे सांगू शकतो की त्याच्या ऍक्टिंग बद्दल तरी हा चित्रपट बघितल्यावर कोण प्रश्न उचलणार नाही. आता या चित्रपटाकडून सगळ्यांच्याच अपेक्षा होत्या. कोणाकोणाला असं वाटत होतं की हा चित्रपट फालतू असणार आहे, कोणाकोणाला असं वाटत होतं जे सूरज चव्हाणचे फॅन आहेत हा जबरदस्त चित्रपट असणार आहे, कोण कोण माझ्यासारखेही होते जे न्यूट्रल होते आणि त्यांना या चित्रपटाकडून डिसंट एक्सपेक्टेशन्स होते. आता माझं म्हणायचं झालं, जसं मी म्हणालो, माझ्या चित्रपटाकडून डिसंट एक्सपेक्टेशन्स होते, त्या एक्सपेक्टेशन्सवर हा चित्रपट खरा उतरलाय. म्हणजे मी असं नाही म्हणणार की असं आपण काही मराठी चित्रपटामध्ये बघितलंच नाही, पण असंही नाही म्हणणार की हा चित्रपट फालतू आहे. हा चित्रपट एक चांगला टाइमपास एंटरटेनिंग चित्रपट आहे. आता या सगळ्या मुद्द्यांनंतर आणि एक जनरल ब्रीफ रिव्ह्यू नंतर चला आता डिटेल रिव्ह्यूकडे वळूयात. बघूयात की मला काय गोष्टी आवडल्या आहेत आणि काही गोष्टी नाही आवडल्या आहेत. zapuk zupuk या चित्रपटाची कथा आपण हजार वेळा ऐकली असेल, वेगवेगळ्या सिरियल्समध्ये, वेगवेगळ्या चित्रपटांमध्ये. तर कथेमध्ये काय नवीन नाही. एक मोठा आमदार, तिची मुलगी, सूरज चव्हाणच्या त्या आमदाराच्या मुलीसोबत प्रेम होतं आणि त्यानंतर क्रिएट होतो ड्रामा. ही बेसिक स्टोरी या चित्रपटाची आहे. पण खरं तर आपण ninety nine percent of the चित्रपट जे आजच्या टायमिंगला बघतो हे आपण कुठे ना कुठे बघितलेच असतील. पण त्या चित्रपटाला काय इंटरेस्टिंग बनवतं ते म्हणजे त्या चित्रपटाचं प्रेझेंटेशन, कशा प्रकारे ती कथा आपल्यासमोर ठेवण्यात आली आहे, काय प्रोडक्शन व्हॅल्यूवर ठेवण्यात आली आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला एंटरटेन करतात. या सगळ्या गोष्टीमुळे एक चित्रपट चांगला किंवा वाईट होतो. आणि इथेच मेन मुद्दा येतो की केदार शिंदे सरांनी या छोट्याशा स्टोरीला, सिम्पल स्टोरीला चांगल्या प्रकारे स्क्रीनवर प्रेझेंट केले. कुठेही आपल्याला हा चित्रपट बोर होऊ देत नाही. आपल्याला पुढची कथा माहिती आहे तरी आपण या चित्रपटाबरोबर गुंतून राहतो. आणि चित्रपटाचे गुंतून राहण्याचे बरेच कारण आहेत, तर त्या कारणांना आपण डिस्कस करूया. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे खुद्द सूरज चव्हाण. सूरज चव्हाणचा डायलॉग, त्याचा स्वॅग, त्याचा अंदाज, हे सगळं आपल्याला या चित्रपटातून बघायचं होतं. जे लोक हा चित्रपट थिएटरमध्ये बघायला चालले आहेत, तिकिटाचे पैसे देऊन हा चित्रपट बघतायत, त्यांना तेच एक्सपेक्टेड आहे, त्यांना सूरज चव्हाणच हवा आहे. आणि हा चित्रपट आपल्याला परफेक्ट सूरज चव्हाण डिलिव्हर करतो. जो सूरज चव्हाण आपल्याला बघायचे आहे, जे त्याचे डायलॉग्स आपल्याला ऐकायचे आहेत, हे प्रत्येक गोष्ट या चित्रपटात आपल्याला मिळते. या चित्रपटाचा दुसरा पॉझिटिव्ह म्हणजे या चित्रपटाचे इतर कलाकार आणि या चित्रपटामधला विलन. कुठल्याही चित्रपटामध्ये जर विलन फुसका असेल ना तर तो चित्रपट आपल्याला आवडत नाही. आता इमॅजिन करा, शोलेमधला गब्बर हा फुसका असता तर तो हा चित्रपट आयकॉनिक झाला असता का? त्यामुळे विलनची भूमिका ही एखाद्या चित्रपटामध्ये खूप महत्वाची असते आणि या चित्रपटामध्ये हेमंत यांनी या भूमिकेला पूर्ण पूर्ण जस्टिस केलाय. त्यांचा रोल त्यांनी सुपर परफॉर्म केलाय आणि त्यामुळे चित्रपटामधली सिरियसनेस राहते. आणि असं मला वाटतं की हेमंतजींनी अजून खूप रोल्स करायला हवेत. सुपर ऍक्टिंग केली आहे, मी फॅन झालो त्यांचा या चित्रपटापासून. त्या व्यतिरिक्त जितकेही कलाकार होते, जुई भागवत त्या खूप सुंदर दिसत आहेत, खूप सुपर परफॉर्मन्स त्यांनी सुद्धा दिलाय आणि बरेच मराठी चित्रपटांमध्ये ते दिसत आहे आणि त्यांचा परफॉर्मन्स ए वन आहे. त्या व्यतिरिक्त इंद्रनील कामत ते सुद्धा सुपर वाटतात चित्रपटामध्ये. थोडंसं ललित प्रभाकरचा फील येतो त्यांना बघताना आणि त्यांचा परफॉर्मन्स सुद्धा चांगला होता. ओव्हरऑल चित्रपटामधल्या सगळ्या कलाकारांनी खूप सुंदर काम केलंय आणि असे चांगले कलाकार असताना त्यांचं ऍक्टिंगला मॅच करणं हे खूप कठीण आहे, पण सूरज चव्हाण त्यामध्ये सक्सेसफुल होतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे या चित्रपटामधलं संगीत खूप सुंदर संगीत आहे. जितकीही गाणी आहेत ती एंटरटेनिंग आहेत. युज्वली काय होतं की जेव्हा गाणी येतात लोक फोन यूज करतात, पण माझ्या थिएटरमध्ये असं झालं नाही. गाणी लोकांनी खरंच एन्जॉय केली. मला सुद्धा या चित्रपटातली गाणी आवडली आणि ओव्हरऑल चित्रपटाचा बॅकग्राऊंड म्युझिक सुद्धा चांगला होता. आता मी तुम्हाला पॉझिटिव्ह गोष्टी तर बऱ्याच सांगितल्या, पण असं नाही की चित्रपटात सगळंच काही चांगलं आहे किंवा बेस्ट मराठी चित्रपट बनलाय असं नाही आहे. काही निगेटिव्ह सुद्धा आहेत, आपण त्या निगेटिव्हला डिस्कस करूया. सगळ्यात पहिला निगेटिव्ह म्हणजे हा चित्रपट फास्ट पेस्ड वाटतो, पण शेवट शेवट येताना कुठेतरी चित्रपटाची कथा स्ट्रेच होते असं वाटतं. आता दुसरा निगेटिव्ह म्हणजे खरं तर निगेटिव्ह नाहीये, पण जर तुम्ही सूरज चव्हाणचे फॅन असाल तर मे बी तुम्हाला हे वाटेल की चित्रपटामध्ये सूरज चव्हाण हा फिफ्टी पर्सेंट आहे आणि फिफ्टी पर्सेंट कथा ही जुई भागवतची आहे.
हे मी का बोलतोय, चित्रपट बघाल तेव्हा कळेल. तर ही कथा ओव्हरऑल फक्त सूरज चव्हाणवर बेस्ड नसून जुई भागवतवर जास्त आहे आणि त्या जुई भागवतच्या कथेमध्ये कुठेतरी सूरज चव्हाणला इन्सर्ट करण्यात आलाय असं चित्रपट बघताना मध्ये मध्ये वाटतं. आता हे मी काय म्हणतोय हे तुम्हाला चित्रपट बघितल्यावरच मे बी कळेल. आता हा एक असा मोठा निगेटिव्ह नाहीये, पण जर तुम्ही सूरज चव्हाणचा डाय हार्ड फॅन असाल आणि त्यालाच बघायला जात आहेत तर मे बी तुम्हाला थोडासा डिसअपॉइंटमेंट होऊ शकतं. तिसरा निगेटिव्ह म्हणजे चित्रपटाची कथा खूप रिपिटेटिव्ह वाटते. जसं मी म्हणालो, आपण ही कथा खूप वेळा बघितली आहे, पुढे काय होणार हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. इव्हन दो या चित्रपटाची पेसिंग, रायटिंग, प्रेझेंटेशन चांगलं आहे, कुठेतरी वाटतं यार कथेमध्ये काहीतरी इंटरेस्टिंग, काहीतरी नवीन करण्याची गरज होती, पण ते होताना या चित्रपटात दिसत नाही. ओव्हरऑल एफर्ट चित्रपटामध्ये चांगला टाकला आहे, पण कथेमध्ये अजून थोडा एफर्ट टाकू शकले असते असं मला वाटतं. आता युजली मी चित्रपटांच्या रिव्ह्यूजमध्ये चित्रपटाला स्टार देत नाही, कारण मला ते पटत नाही. पण हा रिव्ह्यू ओव्हरऑल तुम्हाला कन्फ्युजिंग वाटला असेल आणि तुम्हाला वाटलं असेल की भाई नेमकं तुला म्हणायचं काय, तर स्टार दिल्यावर तुम्हाला कळेल की नेमकं माझा रिव्ह्यू काय. मी या चित्रपटाला पाच मधून तीन स्टार देणार आहे. दोन स्टार या चित्रपटाच्या निगेटिव्हसाठी, पण ओव्हरऑल चित्रपटातला एफर्ट चांगला मला वाटला आणि त्यासाठी तीन स्टार. ओव्हरऑल चांगला चित्रपट आहे, फॅमिलीसोबत जा, एंटरटेन व्हा, डोकं साईडला ठेवा. हा एक ब्रेन रॉट चित्रपट आहे, एन्जॉय करा. तुम्हाला कसा वाटला हा चित्रपट बघितला तुम्ही तर कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब या चॅनलसाठी खूप इम्पॉर्टंट आहे, तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.